आव आव आव.
त्यांच्याकडे नाही
त्यांच्याकडे विचार पाचच आहेत पण. हां, ठेवा एक. जमा झाले बघा लगेचच. मारायला एक नंबर आहेत. कोंबड्या उंच आहेत पण हं? उंच उंच आहेत, पाय वगैरे मस्त आहेत.
आता हे निघाले पिल्ले उचलून.
कोंबडा उंच असल्यामुळं तसं आहे बघा. हे हे कडकनाथच्या कोंबडीचे पण अंडे ठेवलेत ना खाली?
तिचे बी ठेवले होते, तिच्या खाली आहे चार अंडे, तिच्या खाली टाकले होते 4-5 अंडे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते काय हे काय होते म्हणून.
हां हां. मग आता हिचे अंडे काय किलो?
काय आता कुत्र्याला टाकून दिले, काय करावं?
सगळेच?
हा, 15 रोज झाले तिला.
अहो नाही तसं करायचं ताई, तीच पण अंडे हिच्या खालीच ठेवायचे. किती 7-8 तर अंडे ठेवलं होतो, मग ते पण अंडे हिच्याच खाली ठेवून द्यावं का?
काय करते काना म्हणून का नाही हा तिचं नीच मागे मरलं होतं जरा.
अहो नसते तसं काही, काय नसते, काय काय नाही.
हा
मग पिल्ले जरा निघाले असते मागं मोरं, काय करावं मग? एखादी तोपर्यंत खूळ झाले असतं, तिला बसवलं असतं लगेच तिच्या अंड्यावर.
होती दुसरी, ह्या दोघीच होत्या.
कसं टाकून दिलं हो उगाचच, ते सगळेच गेले की कामातून मग.
किती आणली का
आणा म्हणावं, आणा म्हणावं. खराब तर नाहीत की पाण्यात.
म्हणजे केस काढू.
<laughs>
आता बस झालं हिंडायचं, थंडी वाजायली. बस बस बस.
ह्याच्या अगोदर व्हिडिओ केला होता बघा, मी केलं होतं का ते यूट्यूबला टाकलं होतं, 2000 लोकांनी बघितला.
होय. हो.
आजीच्या कोंबड्या छान आहेत म्हणाल ते.
ते कसं आहे, ते केस पिंजाराले कुठं मरतेत की ह्या पुस महिन्यात आता एवढे पिल्ले काय ते केस पकडते.
नाही नाही ठीक आहे की. आता पंख जरी खाली सोडले ना तरी त्यांना औषध पाजवायचं, मरणात
हा. आमच्या गडेला नाद नाही, औषध आणा कोंबडे मराले, नादच नाही.
टाकावं लागते हो.
त्या वरल्या आखाड्यावरले मेले ना एवढे मोठे त्या कोड्याचे ते सांगू लागली बाय बाय.
हो का? हां का? 90 रुपयाला पुडी मिळते.
बरं
हां, वाटल्यास मला सांगा, मी देतो आणून तुम्हाला.
ते कसं पाजून पाणी टाक.
उगं प्यायच्या पाण्यात टाकायचं, जिथं पितेत का त्या पाण्यात टाकून ठेवायचं.
हा बरं.
हां.
म्हणली बाई ती बाई मेली म्हणली पांढरा कोंबडा.
आव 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 आव.
मर म्हणा ग बाई, आपले काही मराय नाही ना काय.
मेले नाहीत पण उगं कशाला पाहिजे म्हणून मरा हे करायला.
ते मेलं तिची वाटायला मला आता म्हणून सांगते ते बारके मेले वाटायला एक
काय होय का? किती होते? 4-5 आहेत बघा. ही
10 होते
14 होत्या.
6 दिसालेत बघा, 7 8 9 दिसाले तर आहे की एकदा आहेत, सगळेच आहेत.
सगळे.
छान आहेत, पण कोंबड्या कमी दिसत आहेत. कापू कापू खाल्ला का म्हणालो?
हा.
कमी दिसत आहेत कोंबड्या, नाहीतर लई होत्या की मागं.
हा.
होय हो, जास्त दिसल्या त्या कोंबड्या.
एवढे. आता कुठे गेले असते चला. एवढ्याच होते.
मोठे सापडत नाहीत की मुंगसाला?
हा हा, मोठे सापना तरी जाग्यावर मारते.
हो का?
पिल्लेला धराले की हो, तिचं कमी झालं, हिचं कमी झालं.
काय झालं ह्यांना?
नाही, मुगच लपलंय म्हणाले.
हां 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 हां.
पिल्ले निघाले.
हम्म, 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 हम्म.
पिल्लेच निघाले उड्या मारून.
आणि खाते का मुंगूस ते?
हा.
खात नसल.
येत आहे म्हणा माय नसतं.
हे प्यायला आले. उगाच ते तुकडा करून टाकते वाटतं.
होय, ते तुकडाच करून टाकते.
गळाच डायरेक्ट गळा कापून टाकते.
होय.
नरड्यातूनच कट करते.
हम्म.
तिकडे बंडूच्यात बी नेले वाटतं.
हा.
त्यांच्याकडले बी नेले वाटतं बंडूच्यातले.
हो, त्याच्या एक मांजरा नेला. आमचा जरा आहे मांजर मग सणाच आहे बघा.
कुत्रे असल्यास मांजर येत नाहीत.
कुत्रे आमच्या घरात झोपायचे.
तसले काय कामाचे कुत्रे? पावक कुत्रे पाहिजेत. असं कोंबडीनं जरी बी असं हे केली का लगेचच कुत्रं पळत जावं अगोदर.
हा. दुकान कुठं जाते घरी आत घेऊन
बहिर ससाना. हा, बाहेर ससानाच आहे. हे पिल्ले उचलून घेऊन जाते की, पण हे असले बारके घेऊन जाते. हो का? हिनं ठेवले की पोटाखाली लगेचच लगेचच.
घेऊन जाते पोटाखाली.
हुशार आहे बरं का ही कोंबडी. सगळे पिल्ले लगेच पोटाखाली घेऊन बसले बघा.
पाहिली की गोकळे काय.
हा.
पत्रा मोठा घाल बरं मुसाला.
दमाना दमाना. काय झालं ना? हा,
मोठा काढ तिकडं वावरात.
पिल्ले छान झाले बघा चित्रासारखे. चित्रा एवढ्याले झाले चांगले मोठे मोठे.
हा, आता मुंगाला आल्याला निघाले.
हो ना, अजून 2 महिन्याला चांगले अंड्याला येते तर.